नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दिपक जाधव, नाशिक. बघा, संपूर्ण महाराष्ट्राची जर आज बघितली ॲनिमेशन, रडार ॲनिमेशन, तर नाशिक जिल्ह्यामध्ये आज पाऊस झाला. तर तो कुठल्या भागात कसा झाला, आपण जसं सांगितलं होतं त्या पद्धतीने झाला का ते बघूया. पण त्याच्या आधी पावसाच्या सिस्टम बघू. इथे महाराष्ट्रामध्ये एक लो प्रेशर आहे. लो प्रेशर म्हणजे काय? सायक्लोन नाही ते किंवा एक चक्राकार वारा फिरणारा वारा नाही. कमी दाबाचे क्षेत्र म्हणजे काय की स्थानिक लो प्रेशर आहे. स्थानिक लो प्रेशर म्हणजे काय? समुद्रावर एक हजार आठ हेक्टापास्कल हवेचा दाब आहे आणि भूभागावर एक हजार दोन हेक्टापास्कल हवेचा दाब आहे. हा जो फरक आहे, जास्त दाबाकडून कमी दाबा दाबाकडे बाष्प दिसतात. तुम्ही जर सॅटेलाइट ॲनिमेशन जर बघितलं तर त्याच्यामध्ये असं दिसतं की मा अरबी समुद्रावरून सतत महाराष्ट्रावर ढग येत आहे आणि ढग महाराष्ट्रावर आले की दुपारच्या तापमानामुळे त्या ठिकाणी पाऊस येतो. आता बघा, ह्या ठिकाणी एक कमी दाबाचं क्षेत्र महाराष्ट्रावर आहे. एक ट्रफ बनली ती कर्नाटकमधून महाराष्ट्रावर असे दोन फाटे फुटत आहे. एक ती सांगलीपासून नाशिककडे येते आणि एक सरळ ती मराठवाड्यात जाते. अशा पद्धतीने साधारणपणे ॲनिमेशन आहे. तर ह्या पद्धतीनं हवेचे झोत हे हिमालयाकडून त्या ठिकाणी येतात. अशा पद्धतीनं भारताच्या आसपासच्या त्या काही वेदर फेनॉमेना आहे ते आहे. आज जो नाशिककडे पाणी झाला त्याच्या संदर्भात आपण बघूया. आज बारा वाजेपर्यंत महाराष्ट्राच्या कुठल्याही भागात पावसाचे चान्सेस नव्हते, क्लिअर ढग होते. परंतु नाशिक, सिन्नर आणि घोटी ते साधारणपणे कळसुबाई शिखरापर्यंत असा एक पावसाचा स्पेक्ट्रम हा एक वाजता तयार झाला. दीड वाजेपर्यंत साधारणपणे तो नाशिकच्या आसपास आला. हे बघा, ही सिच्युएशन होती ही सिन्नर ते घोटी आणि नाशिकच्या आसपास ही एक वाजता तयार झाली. त्याच्यानंतर तो नाशिक जवळ आला, तो तो त्याची इमेज आपण बघूया. रडारवरती जर आपण बघितलं तर दोन वाज दोन वाजेला काय झालं, नाशिकच्या आसपास त्या ठिकाणी जेल रोड, दस्तक वगैरे नाशिकचा जो एरिया आहे त्याच्या आसपास जो साधारणपणे पंधरा किलोमीटरच्या आसपास त्या ठिकाणी पाऊस झाला. साधारणपणे गोदावरीच्या ज्या खोऱ्याने त्या काही ठिकाणी गारपीट देखील झाली, व्हिडिओ आले मला, तर ती नॉर्मल झाली. तर त्या ठिकाणी बघा, नाशिक जवळून एक स्पेक्ट्रम हा नाशिकच्या आसपास रेंगाळला, तो त्याचा त्या कोकणगावपर्यंत त्याने थोडाफार पाऊस दिला. तो हा साधारणपणे दिंडोरीच्या आसपास काही ठिकाणी गावात देखील पाऊस झाला मध्यम स्वरूपाचा. आणि दुसरा मुद्दा म्हणजे साधारणपणे एक सापुताऱ्या जवळ एक क्षेत्र तयार झालं पावसाचं आणि ते पूर्वेला मुवमेंट केली. कळवणमध्ये काही ठिकाणी पाऊस झाला, ताहराबाद, सटाणा, खमताणे वगैरे भागात त्या ठिकाणी पाऊस हा झाला. आणि याची मुवमेंट ही पूर्वेकडे होईल आणि याची उत्तरे दक्षिणेकडे होईल असं तरी मॅपमध्ये दिसतंय. करंट कंडिशन जर बघितली तर साधारणपणे नाशिक च्या आसपास आजही सात वाजता आणि इकडे पिंपळनेर पार धुळ्यापर्यंत असा एक पट्टा त्या ठिकाणी सक्रिय दिसतो. बघा, आयएमडीच्या जीएफएस मॉडेलनुसार अशा स्वरूपात काही वातावरण त्या ठिकाणी आज होतं. नाशिकमध्ये देखील त्या ठिकाणी स्थानिक वातावरण तयार झालं, अशा स्वरूपात त्या ठिकाणी जीएफएस मॉडेलनुसार होतं.
उद्या तीन तारखेला देखील नाशिकच्या उत्तर महाराष्ट्राकडे भागात थोडाफार वातावरण त्या ठिकाणी तयार होईल, थोडीफार चान्सेस आहे, मात्र पावसाचे चान्सेस हे बरेचसे कमी आहे. मात्र सरळ अकोला, अमरावती, नागपूरकडे असा एक पावसाचा पट्टा दिसतोय आणि सातारा, सांगली, कोल्हापूरपर्यंत एक पट्टा त्या ठिकाणी चार तार तीन तारखेला दिसतो. चार मात्र चार तारखेला बघा, चार तारखेला छत्रपती संभाजीनगर पासून पूर्वेला जालन्याकडून असा मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी एक पट्टा हा त्या ठिकाणी सक्रिय दिसतो. हा पट्टा सरळ ह्या भागात येऊन साधारणपणे नागपूरकडे आणि एक सातारा, सांगली, पुण्यापासून साधारणपणे अगदी पुण्यापासून ते सातारा, सांगली, कोल्हापूर, सांगलीकडे चार तारखेला तो पट्टा त्या ठिकाणी दिसतो. साधारणपणे पाच तारखेला बघा, पाच तारखेला देखील सातारा, सांगली, सोलापूर त्या भागातच पाऊस त्या ठिकाणी दिसतोय. मात्र उत्तर महाराष्ट्राकडे, नाशिककडे त्या तो पाऊस त्या ठिकाणी थांबला जाईल. अकोला, अमरावती देखील पाऊस त्या ठिकाणी नसणार आहे. मात्र बघा बारा तारखेला चार ते पाच तारखेला पाऊस हा थांबणार. मात्र एक कमी दाबाचे क्षेत्र, लो प्रेशर एरिया पुन्हा एकदा या ठिकाणी तामिळनाडूला धडकणार. तर त्यावेळेस काय होईल, पुन्हा एकदा दहा तारखेपासून साधारणपणे मराठवाड्याच्या भागात आणि विदर्भाच्या भागाकडून वातावरण खराब व्हायला सुरुवात होईल. तो लांबचा अंदाज असला तरी तो त्या ठिकाणी आपण एक माहिती म्हणून टाकलाय. तर त्याच्यामध्ये बघा आपण साधारणपणे पाच तारखेपासून जे काम आहे शेतीचे ते करू शकता. पाच ते दहाच्या दरम्यान कांदे काढणीचे, द्राक्षाचे हार्वेस्टिंगचे, इतर राज्यातील जिल्ह्यामधील देखील ते कामं तुम्ही करू शकता. मात्र दहा तारखेपासून दहा ते बारा पुन्हा एकदा वातावरण त्या ठिकाणी खराब होताना दिसतंय. ते मॅपमध्ये बघूया. दहा एप्रिलला एक लो प्रेशर ह्या ठिकाणी तामिळनाडूला धडकतंय, त्याचा परिणाम स्वरूप बारा तारखेला पुन्हा एकदा राज्यातलं वातावरण खराब होतंय. हा फक्त माहितीस्तव अंदाज घ्या, म्हणजे पुढल्या कामाचं नियोजन आपल्याला त्या ठिकाणी करता येतं. आज नाशिकच्या भागात देखील पाऊस झाला, मात्र ठाणे, पालघर, रायगड या ठिकाणी पावसाचे चान्सेस नव्हते. इकडे रत्नागिरी, सिंधुदुर्ग या ठिकाणी वातावरण फारच खराब त्या ठिकाणी होतं. पावसाचे चान्सेस हे आज नाशिक जिल्ह्यातच याच्यानुसार दिसत आहे. तर परंतु बघा साधारणपणे उद्या तीन तारीख, उद्या देखील ह्या भागात सातारा, सांगली, सोलापूर, त्यानंतर जालना, परभणी आणि हिंगोली, लातूर, धाराशिव या भागामध्ये पावसाचे चान्सेस हे दिसत आहे. साधारणपणे चार, तीन, चार आणि पाच ह्या याच्यामध्ये पावसाचे चान्सेस हे सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर ह्या भागात दिसत आहे आणि विदर्भाच्या भागात देखील त्या ठिकाणी पावसाचे चान्सेस हे दिसत आहे. मात्र नाशिककडील पाऊस हा तीन तारखेनंतर त्या ठिकाणी थांबला जाईल, हा अंदाज या ठिकाणी लक्षात घ्या. आज झालेल्या नाशिकच्या पावसाचे काही इमेजेस, व्हिडिओ त्या ठिकाणी स्क्रीनवर टाकतोय, बघून घ्या.
बघा, साधारणपणे आज नाशिकच्या आसपास आणि एक जो सापुताऱ्यापासून पाऊस सुरू झाला तो कळवण आणि ताहाराबाद सटाणा भागात देखील आज त्या ठिकाणी पाऊस झाला. तर त्या पावसाचे क्षणचित्र किंवा व्हिडिओ तुम्ही बघून घ्या. त्या ठिकाणी ज्या ठिकाणी स्थानिक वातावरण तयार झालं आपण बोललो होतो त्या पद्धतीनुसार तो पाऊस त्या ठिकाणी आज झालेला आहे. धन्यवाद.